आज तुम्ही पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे, काय नेमकी तक्रार दाखल केली, काय सांगाल?
हात मागे घे, हात मागे घे. इम्तियाज भाई.
हे मी काही तक्रार दाखल केलेली नाही. कालच्या दिवशी त्या बूथ क्रमांक काय बूथ नंबर ते
पाच.
जुन्या गावातल्या शाळेमधले जे बूथ आहे, आपल्याकडे पाच सात बूथ आहे, त्या बूथवर मतदान करायला गेलो असता तिथे एक बूथ आहे पाच नंबरचं बूथ, त्या बूथवर काहीतरी चाललं होतं. मी तुम्ही पण पत्रकार पण सोबत होते. जाताना मला तिथे काहीतरी गडबड दिसली म्हणून मी थांबलो. तर तिथे दोन लोकांमध्ये चाललं होतं, मी त्यांना हटकलं आणि ते त्यांना बाजूला केलं. रात्री उशिरा काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि मला ते आज सकाळी माहीत पडलं. त्या प्रसंगाने मी माझ्या माणसाकडून माहिती घेतली तर माझा माणूस ज्या ज्या लो दोन लोकांमध्ये अमीन खान नावाचा एक ग्रस्त आहे, तो हिस्ट्री सीटर आहे, याच्यावर अनेक गुन्हे आहे. ह्याच्यापूर्वी पण त्याने एका मुलीची छेडखानी केली म्हणून त्याला चौकामध्ये भर चौकात चोप दिला गेलेला होता. आणि जहांगीर खान त्याचा भाऊ जो भुसावळचा मतदार आहे, भुसावळमध्ये राहतो, भुसावळमध्ये म्हणजे सॉरी जळगावचा मतदार आहे, जळगावमध्ये राहतो, जळगावमध्ये त्याचं वास्तव्य आहे, वास्तव जळगावमध्ये आहे. तो एखाद्या काहीतरी संघटनेचा तिथे काहीतरी कामही करतो आणि तिथे जळगावमध्ये महापालिकेत त्यांनी उमेदवारीही केलेली आहे. तो स्वतःही तिथे कंटिन्यू बूथवर होता. बूथवर जर आपण बघितलं तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं आपल्याला दिसून येईल. काल रात्री काहीतरी स्वतः मंत्री महोदय इथे आल्या रक्षाताई, आणि त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला येऊन तो प्रभाव टाकून तो गुन्हा दाखल केला. पण गुन्हा दाखल करायच्या संदर्भात आमची काही तक्रार नाही. कोण पण पोलीस स्टेशनला येऊ शकतो, कायद्यानुसार गुन्हा देऊ, त्याची फिर्याद देऊ शकतो. तो काय असेल नसेल पोलीस चौकशी करतील, तपासात जे निष्पन्न व्हायचा जो आरोपी असेल त्याच्या संदर्भात जे व्हायचं ते होईल. पण आमचा व्यक्ती ज्या दिवशी त्या क्रॉस कंप्लेंट द्यायला आला त्याला मारहाण झाली, उलट त्याच्या विरोधात ज्याला मारहाण झाली त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेतला, त्यालाच आरोपी केला. त्यात आणखी काही लोक त्यांचा काही संबंध नव्हता, सी सी टी व्हीमध्ये कुठेच ते दिसत नाही आहे, ती सी सी टी व्हीमध्ये असताना कुठे भांडण करताना दिसत नाही, अशा लोकांनाही आरोपी केलं, पण हरकत नाही, ते तपासात निष्पन्न होईल. C C T V footage त्याच्यामध्ये आहे ती निगराणी त्याच्यावर त्यात लक्ष होईल. पण इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर माझा तो फिर्याद द्यायला आला, त्याला मारहाण केली एकाने, त्याला इथून हकलून दिला, त्याला तिथे शिवीगाळ करताना सार्वजनिक शिवीगाळ तो करत होता आणि सांगितलं की तू दिसलाही तर तुझं काय असेल ते करू, अशा पद्धतीत तो आत्ता डी वाय एस पी साहेबांसमोर पी आय साहेबांसमोर तो सांगतोय. तशा संदर्भात मी एस पी साहेबांनी सांगितलं, आता डी जी मॅडमलाही मी तशा संदर्भात बोललेलो आहे. आज इथे फक्त पोलीस स्टेशनला यायचं, मोठे मोठे पदं घ्यायचे, मंत्रिपदाचा दुरुपयोग करायचा आणि पोलिसांवर दबाव टाकून गुन्हे दाखल करून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरायचं, हा जो प्रकार दोन दोन तीन तीन वेळा इथे मुक्ताईनगरमध्ये होतो आहे. खऱ्या अर्थाने या प्रकाराचीच मी आता विचारपूस करायला आलो होतो. आणि अशा पद्धती दबावामध्ये मुक्ताईनगरमध्ये जर कायदा सुव्यवस्था कोणी तोडणार असेल, तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीची आदर्श आचारसंहिता असताना काल मंत्री महोदय प्रोटोकॉल घेऊन पूर्ण गल्ली गल्लीत फिरत होत्या. जेव्हा की आदर्श आचारसंहितेच्या क्लिअर कट गाईडलाईन आहे की मंत्र्यांना त्यांचा प्रोटोकॉल घेऊन, त्यांचे ते वाहनं घेऊन, पोलीस वाहनं घेऊन, सायरन वाहनं वाजवताना अशामध्ये फिरता येते, ते मी निवडणूक आयोगावर तशी तक्रार करणारच आहे, तशी तक्रार करणार. त्यांचं मुक्ताईनगरमध्ये कोणत्याच बूथच्या यादीत नाव नाही, मतदार यादीत नाव नाही, तरी बी बूथमध्ये फिरत होत्या. बूथमध्ये म्हणजे प्रिमा शंभर मीटरच्या प्रिमायसेसमध्ये फिरत होत्या. हे कायद्याला धरून आहे का? मग मोदी साहेबांच्या सरकारमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीमध्ये सगळे लोकप्रतिनिधी वागत असताना यांच्यासाठी कायदा वेगळा आहे का?
यांनी कायद्याचा वापर करायचा आणि कसेही मुक्ताईनगरमध्ये इतक्या चकरा मारायच्या आणि ते लोकांमध्ये त्याचा धाक जमवायचा. हे सांगता मी शंभर गाड्या घेऊन फिरतो. अरे मतदार होते इकडचे तिकडचे तिकडचे लोक आणले तर मग काढा त्यांचं काय कोण कोण कुठलं कुठलं होतं. तर जे मतदार होते ते मुक्ताईनगरच्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये फिरू शकत होते आणि ते फिरत होते. पण तुमच्याकडे तुम्ही मतदार नसताना, तुम्ही मंत्री असताना मंत्रिपदाचा मतदारांवर प्रभाव पडावा म्हणून मागे सायरनवाल्या दोन दोन गाड्या घेऊन फिरता, मागे निवडणूक आयोगाची गाडी फिरते, डीवायएसपी महोदय बी त्यांच्या मागे खूप वेळ फिरत होते, कारण मी त्याची रेकॉर्डिंग केली, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याची आली. म्हणजे अशा पद्धतीत एक प्रभाव मतदारांवर होईल, ग्रामीण भागातल्या लोकांवर त्याचा काहीतरी प्रभाव होईल आणि मतदान इकडे तिकडे होईल, अशा पद्धती सगळ्या ॲक्टिव्हिटीज केंद्रीय केंद्रातली राज्यमंत्र्यांनी काल इथे केलेलं आहे. तरीही त्या संदर्भात कोण बोलायला तयार नाही. आणि परत उलटे आपल्या बोंबा आहेच की हे असं आहे तसं आहे, याला माज आला त्याला माज, माज कोणाला आला दिसतोय ना, माझाने कोण फिरतोय दिसतोय. सगळी घटना म्हणजे गावचा गावामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, किरकोळ वाद झाला तर मोडला गेला पाहिजे, त्याला तिथे थांबवला पाहिजे, शांत केला पाहिजे, सौहार्दाचं वातावरण राहिलं पाहिजे. हा धंदा आहे आपला. आपण मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये बेकायदा एवढं मोठं मंत्रिपद असताना आपण गोपनीयतेची शपथ घेतो, बेकायदा इतके जमाव आणतो, इतका जमाव जमावतो, रात्रभर पोलीस स्टेशन वेठीस धरतो आणि जबरदस्तीने गुन्हा दाखल करायला लावतो. हे काही एखाद्या मंत्र्याला शोभणार आहे का या देशामध्ये? या देशाचे मंत्री जर अशा पद्धतीत सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करणार असतील तर मला तर असं वाटतं की सर्वसामान्याचं आयुष्य अंधारातच आहे. आणि वरतून बोलायचं, तुम्ही एक दोन चक्कर मारली, तुम्ही कॉर्नर बैठका घेतल्या ते बरोबर आहे, पण तुम्ही इलेक्शनच्या पूर्ण काळ जर यांचे सी सी टी व्ही उचलले, सॉरी यांचे C C C D R उचलले तर पूर्ण वेळ मुक्ताईनगरमध्ये गल्ली बोळामध्ये यांचा प्रोटोकॉल घेऊन दोन दोन तीन तीन पोलीस गाड्या घेऊन ते अधिकारी घेऊन ते सायरन वाजवत असे फिरत होते जसे काही हे त्या मतदारांना भीतीच दाखवत आहे. असं भीतीपूर्ण भयावह वातावरण यांनी काल तयार केलं आणि वरतून हे सांगता की हे असे ते तसे. त्यामुळे मला असं वाटतं की या देशामधल्या नेतृत्वाने पण अशा मंत्री कसे करू शकता, अशामध्ये जनतेवर कसं प्रभाव टाकू शकता, हाही मला असं वाटतं शोधण्याचा वेळ आता आलेला आहे.
तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे त्यांनी की काल पोलिसांनी तुमच्यावरती फिर्याद घेतली नाही, तुमच्यावरही व्हायला पाहिजे.
अहो, माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मला काही म्हणणे नाही, त्यांना कायद्याने जे अपेक्षित असेल ते होईल. ठीक आहे, मी गुन्हा दाखल करणे किंवा या गोष्टी संदर्भात चर्चा करत नाही आहे. तिथे जर काहीतरी चुकीचं मी केलं असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल निश्चित झाला पाहिजे, पण मी चुकीचं नाही केलं असेल तर कसं गुन्हा दाखल झाला पाहिजे?
चंदू भाई तुम आगे बढ़ो.
तो सेनेचे आमदार दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करताय रक्षा खडसे.
मी हे इतकं आता सांगितलं, आपल्याला दहशत कोण निर्माण करतंय, गाड्या कोण घेऊन फिरतोय, पाच पाच सात सात गाड्या पोलिसांच्या घेऊन फिरून कंटिन्यू चक्रा कोण मारतंय. एक गावात चक्कर मारून गावाची परिस्थिती पाहिली असती आणि तुम्ही एका ठिकाणी बसून जर निवडणूक हँडल केली असती तर आम्हालाही वाटलं असतं की निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने तुम्ही खूप चांगल्या पद्धतीत काम करताय.
पण आता दहशत कोण माजत होतं? याला दहशत म्हणतात. गावामध्ये त्या त्या गल्लीत फिरणे, बूथवर काय चाललंय पाहणे, किंवा कार्यकर्त्यांमध्ये काय चाललंय, कोणाला काय लागतं, कोणाला पाणी लागतं, कोणाला रेडिओवर लागतो, हे पाहणे हे चूक आहे का? आणि मी आमदार म्हणून नाही, मी कार्यकर्ता म्हणून पण हेच करत होतो. आणि मी आमदार आहे गावाचा, त्या मतदारसंघाचा, तर मला तसं फिरण्याचा पूर्ण अधिकार आहे. मी कुठेच कायदा मोडलेला नाही, मी कुठे शंभर मीटरच्या आत गेलो नाही. कोणत्याच बूथवर कोणत्याच बूथवर मी शंभर मीटरच्या आत किंवा बूथवर गेलो जिथे माझं मतदान होतं. संध्याकाळी मी आणि माझी फॅमिली जाऊन मतदान केलं. तिथे तुम्ही सगळे पत्रकार आले, तुम्ही माझी बाईट घेतली, मी तिथून निघत होतो. निघत असताना तुमच्या सगळ्यांच्या समक्ष एका बूथवर ही भानगड चालू होती, ती भानगड बंद तो, तोडण्यासाठी तिथे गेलो. आणि याचे पण अनेक पुरावे तुमच्या माध्यमांजवळ पण आहे आणि C C C C T व्हीच्या त्या फुटेजवर त्या रूमच्या बाहेर एक सी सी टी व्ही लागलेला होता, त्या सी सी टी व्हीमध्ये पाहायला भेटेल. फक्त चुकीच्या पद्धतीत राजकारण करायचं आणि सामान्य आणि निरपराध लोकांना याच्यात गवायचं आणि त्याच्यामध्ये आरोपी करायचं फक्त तुमच्याजवळ पॉवर्स आहे म्हणून, हे हा धंदा पूर्वपारपासून यांच्याकडून होत आलेला आहे आणि आताही तो चालला आहे. त्यामुळे याला काही भीक घालणार नाही, याच्यासाठी न्यायालय आहे आमच्यासाठी, महाशय न्यायालय आहे.
तो या या
असे
भाऊ, या संदर्भात त्यांनी तुम्ही आचारसंहितेचा भंग केला आहे, या संदर्भात निवडणूक आयोग व मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भातली तक्रार करणार आहेत असं रक्षा खडसे
प्रकरणात सीएमकडे तक्रार करणार असल्याचं म्हटलं.
मी आचारसंहितेचा भंग केला असता तर मी तुम्हाला सांगतो, मी शंभर मीटरच्या आत प्रवेश केलेला आणि मी हे सांगतोय.
म्हणतात.
आणि त्यांना तक्रार करायला कोण थांबवलं आहे का? तक्रार प्रत्येक तक्रार
मोटरसायकलवरती जे आलेले मोटरसायकलवरती आलेले सराईत गुन्हेगार असल्याचं एकनाथ खडसेंनी म्हटलं.
त्यांच्याकडे त्यांची हिस्ट्री असेल ना.
हो, आपल्याकडून
एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. एकनाथ खडसेवर किती गुन्हे माहिती आहे तुम्हाला? एकनाथ खडसेवर किती गुन्हे आहे? तेवढे गुन्हे एकनाथ खडसेवर म्हणजे एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. दिन दोन गणित एकशे चौतीस करोड रुपये चोरलाय चोरलाय. हा, अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहे. काही गोष्टी फक्त राज्याचे मोठे मोठे पदं असल्यामुळे ते समोर आल्या नाही किंवा धाकदडपशाहीमुळे पुढे समोर आलेले नाही. पण विषय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजही बस स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत गेला, पाचशे नऊ सारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर, पाचशे नऊ समजतो का तुम्हाला? आता नाही, टी एन एस कायदा नाही, टी एन एस कायदा याच्यापूर्वीचा जो कायदा C R P C, I P C, I P C एकशे पाचशे नऊ त्यांच्यावर दाखल आहे अंजली दमानिया ताईंच्या संदर्भामधला. म्हणजे तो किती मोठा गुन्हेगार आहे? काय गुन्हेगार सांगतो लोकांना?
काल ज्या पद्धतीने
हो, आज पोलिसांशी काही चर्चा झाली का तुमची? काय पोलीस
मी फक्त पोलिसांना हे विचारायला होतो कालच्या दिवशी माझ्या म्हणजे या माणसाची फिर्याद का घेतली नाही, एवढंच मी पोलिसांना विचारायला होतो. ते आले इथे कोण त्याला मारहाण करतोय, इथून त्याला हुसकून लावतोय, हकलून लावतोय. आणि अशा पद्धतीमध्ये एखादा गट इथे तो दोन चारशे लोक जमवतो, बेकायदा जमाव जमवतो आणि त्याचे गुन्हा दाखल होतो. मंत्री येतात, मंत्र्याच्या दबावात गुन्हा दाखल होतो, सामान्य माणसाचे गुन्हे दाखल होणार आहे की नाही हे विचारासाठी मी आज इथे आलो.
भाऊ, पोलीस प्रशासनावर काही दबाव आहे का?
पोलिसांनी काय आश्वासन दिलं? पोलिसांनी काय आश्वासन दिलं या सगळ्याचं?
पोलिसांनी सांगितलं, आम्ही मी आता एस पी साहेबांशी बोललोय, पोलिसांनी सांगितलं आम्ही गुन्हा दाखल करू. त्यांचा त्यांचं
स्थानिक आम स्थानिक आमदारांनी ज्या पद्धतीने काल मोटरसायकल घेऊन फिरलेत आणि शक्ती प्रदर्शन केलं, दबाव टाकला, अशामुळे कालचं जे मतदान आहे
भाऊ, पोलीस प्रशासनावर काही
किती वेळा
त्या टक्केवारी घसरली बा,
मतदारांची टक्केवारी कमी झाली असं रक्षा खडसे म्हणतात.
किती वेळा विचारणार हा प्रश्न?
टक्केवारी.
मतदान
भाऊ, पोलीस प्रशासनावर काही दबाव आहे का?
दहशतीमुळे लोक बाहेर निघले नाही.
माझं एक मत आहे, तुम्ही मतदान टक्के घसरवारी घसरली म्हणताय तुम्ही, तर तुम्ही काय करत होता पूर्ण गावामध्ये फिरून? तुम्ही गावातली कोणता ग गल्ली कोणता एरिया होता की तुम्ही सोडला नाही? आणि तुम्ही एकटा नव्हता, राष्ट्रवादी भाजपाचे सुमोट म्हणजे ओरिजिनल भाजप नव्हतं, ओरिजिनल भाजप नव्हतं, भाजपाची एक ब टीम आणि राष्ट्रवादी पूर्णपणे फिरत होती. ही तुमच्या मीडियाने पण पाहिलेली आहे, तुमच्या मीडियाने पाहिलेली आहे. आणि पोलिसांवर शंभर टक्के दबाव आहे, पोलीस दबावात काम करताय. मंत्री येऊन इथे बसता, मंत्र्यांनी इथे येऊन बसून गुन्हा दाखल करणं मला असं वाटतं या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांच्या विजनला मान्य आहे असं मला वाटत नाही. मोदी
भाऊ, आपण
या
साहेबांच्या
गुन्हे दाखल
संदर्भात
विजनमध्ये या देशामध्ये सर्वसामान्य गरीबातल्या गरीब माणसाची बी तक्रार घेतली जाईल आणि श्रीमंत ते श्रीमंत माणसाची तक्रार घेतली जाईल, राजकारणाची तक्रार घेतली जाईल, सर्वसामान्याची तक्रार घेतली जाईल.
करणार आहे का समोरच्या?
असं जर तुम्हाला कायद्यावर विश्वास असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशनला वारंवार यायची गरज नाही. तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करून तशा पद्धतीच्यावर हे केलं पाहिजे असं मला वाटतं.
भाऊ, आपल्याकडून काही
या संदर्भात आपण पण गृहमंत्र्यांची भेट घेणार का? आपण पण गृहमंत्र्यांची भेट घेणार का या संदर्भात?
क्यों कर रहा है?
मला गृहमंत्र्यांवर देशाच्या कायद्यावर शंभर टक्के विश्वास आहे, मला भेट देण्याची काही आवश्यकता नाही. जेव्हा वाटेल मला तेव्हा मी आता अधिवेशनाच्या दरम्यान गृहमंत्री महोदयांशी बोलणार किंवा विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करणार, ते तर मी तेव्हा करणार आहे. पण मला असं वाटतं की देशातला कायदा हा सार्वभौम कायदा आहे आणि कायदा हा सर्वसामान्यांसाठी जो आहे तो सगळ्यांसाठी आहे आणि एका कायद्याने सगळ्यांना घेऊन चाललं जाईल. त्याच्यामुळे मला काही त्याच्यावर असं काही खूप जास्त कोणाची भेट घेण्याची आवश्यकता नाही.
चंद्रकांत पाटलांमुळे ज्या मुक्ताईनगरचा जो विकास आहे त्या विकासाची कामं जी आहेत माझी ती थांबवण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदेंना सांगून माझी जरी मी खासदार असेल तर इथली कामं माझी थांबवण्यात आली असा आरोप देखील केलेला आहे.
मी परवा सांगितलं तुम्हाला, मी खा आमदार सहा दिवस सहा वर्षापासून आहे, त्या बारा वर्षापासून खासदार आहे. तर बारा वर्षापासून खासदार आहे तर सहा वर्ष मी आमदार असताना कामं थांबवत होतो का?
हो, एकनाथ खडसे.
बारा वर्ष त्यांना कामं थांबवण्यासाठी कामं कामं बंद करायला सांगितलं होतं? तर सहा वर्ष झाले मला आमदार होऊन, तुम्हाला बारा वर्ष तुम्ही मंत्री दीड वर्षापासून, पण एका मंत्र्याचे कामं जर आमदार थांबवत असेल तर मंत्री किती कुचकामी आहे?
आणि हिच्यात चिटिंग नाही पाहिजे काय?
राज्याचं मला माहीत नाही, राज्याचं मला माहीत नाही, पण मुक्ताईनगरमधला शिवसेना आणि भाजपची युती आता मात्र पुढे राहणार नाही.
कोण म्हणतं असं? ते कोण आहे? कोण आहे ते? कोण आहे ते असं म्हणणार आहे? असं त्या त्यांच्या रितसर जिल्हा अध्यक्षांनी डिक्लेअर करावं, रितसर रितसर प्रदेशाध्यक्षांनी डिक्लेअर करावं. आम्ही त्या गोष्टीला यांना कोण स्थान देत आहे? एक सा खासदार आहे साध्या कोथळीच्या आणि मुक्ताईनगरच्या खासदार आहे या राज्य राज्याच्या राज्याच्या नव्हे तर लोकसभा मतदारसंघाचे खासदार नाही असं मला वाटतं. या निमित्तानं मी आपल्याला सांगतो, मुक्ताईनगरच्या बाहेर काहीच केलं नाही. रुर्बन योजना फक्त सहा गावांमध्ये आलेली आहे, फक्त सहा गावांमध्ये, जी मला असं वाटतं की लोकसभा मतदारसंघात गेली पाहिजे. आणि हे वा बोलताना शब्द वापरता आतापर्यंत मी सन्माननीय ताईंचा खूप जास्त आदर करतो, आजही करतोच आहे.
बस हो.
पण काल त्यांनी माज शब्द काढलाय. माज माज कशाला असतं, काल कशाला म्हणतात, तो काल लोकांनी पाहिलेला आहे. माज कसा असतो तो काल लोकांनी पाहिला आहे. आणि चंद्रकांत पाटील कधीच माझ्या माता भगिनी संदर्भात का अशा नेत्यांबद्दल चुकीचं बोलत नाही, पण त्यांनी त्यांचे शब्द वापरा जपून वापरावे अशी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून करतोय.
भाऊ, खडसे म्हणताय की आमदारांना गुरमी आलेली आहे, मी निवडणूक आयोगाकडे तक्रार.
अरे आमदारांची गुरुमी निवडणूक आहे काय करू शकतो?
तुम्ही आहे ना म्हणा, तुम्ही कालची जी गुंडगिरी संपवण्यासाठी खाली उतरले होते ना, तुम्ही सांगत होते आमदाराची गाडी जवळून गेली, ही तर गुंडशाही. आता गा गाडी ओव्हरटेक करणे म्हणजे गुंडशाही असेल तर त्यांची गुंडशाहीची एक व्याख्याच काढली पाहिजे काय काय आहे तर. हा, आणि ते जे गुंडशाही करता, लोकांना एकतर्फी बोलता, वाईट वाईट बोलता, अश्लील बोलता, त्याचं काय?
आमदारांच्या मागे असलेल्या गाड्यांमध्ये हत्यारं देखील होते असं एकनाथ खडसे म्हणतात.
म्हणजे नाही बा, आता हत्यारं होते तर कालच्या दिवशी पोलीस प्रशासन बरं त्यांचा सी डी आर जर तपासला, काल त्यांचा सी डी आर तपासला, पी आय साहेबांना, डी वाय एस पी साहेबांना, एस पी साहेबांना त्यांनी किती फोन केले हे जर चेक करायचे, पण तेवढ्या फोनमध्ये यांनी त्यांना का सांगितलं नाही की बाबा गाड्या तपासा, हत्यार तपासा. आता हत्यार कशा कशाला म्हणता हे हे बी चेक करावं लागेल. आणि उद्यापासून आता मोटरसायकल फिरायचं नसेल आम्हाला त्यांना एक आचार पण आम्ही पाय पाय फिरू.
मोटरसायकलमध्ये कुठे घुसळले भूमिका काय असणार आहे तुमची?
तुमची भूमिका काय आहे पुढची आता?
तुम्ही गुन्हे दाखल करणार आहे का समोरच्या?
मी गुन्हे दाखल करायचे, फिर्यादी गुन्हे दाखल करतोय, फिर्यादी गुन्हे दाखल करेल, कायद्यानुसार जे असेल ते होईल. माझी पुढची भूमिका पुढे पहा ना, आता कशाला थांब पाहत आहे, पुढच्या पुढे पाहू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा,
भवानी.
आपण पण करणार.
माझी पुढची म्हणजे निवडणूक आयोगाला मी माझ्याकडे आजच्या आदर्श आचारसंहितेच्या संदर्भामध्ये काही लोकांनी म्हणजे कायदेशीर लोकांनी मला एक पत्र टाकलेलं आहे. काल रात्री उशिरा मला त्यांनी पत्र टाकलं होतं. ह्या पत्रामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे, तुम्ही जर याच्यामधला मुद्दा वाचला त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला अशा पद्धतीची त्या गाड्या घोड्या घेऊन फिरता येणार नाही. गैरवापर प्रतिबंध, या सुरक्षेच्या किंवा सरकारी वाहनांचा वापर केवळ अधिकृत निवासापासून कार्यालयावरून प्रशासकीय प्रवासापर्यंत केला जाऊ शकतो. निवडणूक प्रचार सरकारी वाहने, कर्मचारी व इतर सरकारी यंत्र यंत्रणेचा वापर करण्यास सक्त मनाई आहे. हे निवडणूक आयोगाचं पत्र आहे मंत्र्यांना त्यांच्या प्रोटोकॉल वापरण्यासंदर्भात, आणि इथल्या मंत्र्यांनी दिवसभर तो प्रोटोकॉलचा गैरवापर केलेला आहे असं मला वाटतं. बूथवर गेलेले आहे, बूथच्या त्या शंभर मीटरच्या आत गेले आहे, पत्रकार परिषद तिथून घेतलेली आहे. त्यामुळे हे मला असं वाटतं की हे सगळं कायदेशीर जशी मनाई असताना केलेलं आहे.
ओके भाऊ.